शेतकरी आणि चार मुले. एक गावात एक मेहनती शेतकरी राहत होता. त्याला चार मुले होती. ती सर्व मुले नेहमी भांडत असत. माझं काम जास्त, मी बरोबर आहे, तू चुकीचा. शेतकऱ्याला यामुळे खूप वाईट वाटे. एके दिवशी त्याने मुलांना धडा शिकवायचं ठरवलं. त्याने सर्वांना जवळ बोलावलं आणि म्हणाला, बाळांनो, या, मी तुम्हाला काही दाखवतो. त्याने चार काठ्या आणल्या आणि म्हणाला, या चार काठ्या तोडून दाखवा. मुलांनी त्या एक एक करून सहज तोडल्या. शेतकरी हसला आणि पुन्हा म्हणाला, आता या चार काठ्या एकत्र बांधून पहा आणि तोडून दाखवा. मुलांनी प्रयत्न केला, पण कोणालाही त्या काठ्या तोडता आल्या नाहीत. शेतकरी म्हणाला, एकेकटी काठी सहज तुटते, पण एकत्र आल्यावर त्या मजबूत होतात. त्याचप्रमाणे तुम्ही एकत्र राहिलात तर कोणीही तुम्हाला हरवू शकणार नाही. मुलांना वडिलांचा अर्थ समजला. त्यांनी वचन दिलं की आता ते कधीच भांडणार नाहीत आणि नेहमी एकत्र राहतील. गोष्टीचा बोध, नीती: एकतेत शक्ती असते. आपण एकत्र राहिलो तर कोणतीही अडचण पार करता.